वाशिम जिल्ह्यामध्ये येत्या 21 आणि 22 फेब्रुवारी रोजी या भव्य दिव्य महारोजगाराचं आयोजन मुकुंद एज्युकेशन सोसायटी मार्फत झालेलं आहे. तर नक्कीच तुम्ही हा कार्यक्रम बघत असाल, तुमच्या मित्रांना सांगा नोंदणी प्रक्रिया कशी करायची, येत असताना कुठल्या गोष्टी सोबत आणायच्या.
येस, सगळ्यात महत्त्वाचं इंटरव्ह्यूला येताना तयारी अतिशय महत्त्वाची आहे. या तयारीमधला सगळ्यात महत्त्वाचा पार्ट असा आहे की त्या प्रत्येकाने येताना पहिले तर first impression is last impression, त्यांनी अप टू डेट यायला पाहिजे. अगदीच आपला म्हणजे काय म्हणता येईल, नवीन ड्रेस आणू नका, पण जो आहे तो अतिशय शिस्तीत प्रेस केलेला व्यवस्थित शूज घात, एक जे फर्स्ट इम्प्रेशन असतं की त्याचं पहिलं इम्प्रेशन चांगलं पडलं तर पुढचाही पण इंटरव्ह्यू चांगला होतो. सेकंड, फुल कॉन्फिडन्सनी यायचं की यस, मला जे येतं ते मला सांगायचं आहे. तिसरी गोष्ट मी सांगू इच्छिते की जनरली काय करतात, जेव्हा एक्सपिरियन्स किंवा तुमचा रेझ्युमी तयार असायला पाहिजे, हा एक महत्त्वाचा भाग आहे. रेझ्युमी तुमचा तयार करत असताना बायोडाटा आपण ज्याला म्हणतो तो तयार करत असताना त्याला जे येतं तुम्हाला तेच लिहा, जे येत नाही ते लिहू नका. नाही तर बरेचदा काय होतं मॅडम की जे येत नाही ते पण मग ते कागद भरायचे म्हणून तो लिहितो. मग जेव्हा इंटरव्ह्यूला विचारतो, अच्छा हे केलंय का तुम्ही, हा मग सांगा, मग ते येत नाही झालं, मग तिथे त्याचं डाऊनफॉल चालू होऊन जातो.
बरोबर.
त्यामुळे माझं सगळ्यांना सांगणं असेल की तुम्हाला जे येतं ते कॉन्फिडंटली सांगा. जरुरी नाही आहे जर त्यांनी घरी बसून BA केलं असेल तर तो नक्कीच ग्रॅज्युएशन लेवलचे ज्या काही जॉब्स असतील त्याला पात्र नसणार आहे तो. मग त्यांनी ॲक्सेप्ट करायचं की येस, माझं ॲक्च्युअल क्वालिफिकेशन 12वीचं आहे, तर मी ह्या ह्या पदासाठी एलिजिबल आहे. म्हणजे ओव्हर कॉन्फिडन्स पण नको, नुसत्या डिग्रीवर जाऊ नका. तुमच्याकडे BAची डिग्री आहे, MAची डिग्री आहे, तुमच्यातले जे गट्स आहे, तुमच्यातले जे क्वालिफिकेशन आहे, त्या क्वालिफिकेशनप्रमाणेच त्यांनी ते इंटरव्ह्यू द्यायचे, तर 100% जॉब मिळेल. आणि त्यामुळे आपण नक्की या. यावेळेला जरी तुम्हाला इंटरव्ह्यू नसतील द्यायचे तरी जॉब इंटरव्ह्यू कसे होतात ट्रायल घ्यायला या, पुढच्या वर्षी पूर्ण तयारी करून या.
हे बघण्यासाठी
आणि याचा आपला व्हेन्यू असेल आहे Sanmati engineering college, Washim Malegaon road, इथेच आपला 21 तारीख आणि 22 तारखेला असणार आहे. त्यामुळे सगळ्यांनी याचा लाभ घ्या.
RRC Network.